ईश्वरी दोघे जण आता एकमेकांचा हात पकडतात आणि एकदम जवळ उभे राहिलेले असतात. तेव्हा लावण्य त्या दोघांना असं बघते, तिला खूप मोठा धक्का बसतो. तर इथे आता अर्णव ईश्वरी यांचा फोटोशूट होत असताना मामा बघा कसे रिॲक्शन देत आहेत, त्यांना खूपच छान वाटत असतं त्या दोघांना एकत्र बघत असताना. आणि अंजली तर आपल्या फोनमध्ये त्या दोघांचे फोटोज काढत असते. तर प्रेक्षकांनो, इथे आता खऱ्या अर्थाने अर्णव ईश्वरी दोघे जण ॲज अ कपल म्हणून छान असा फोटोशूट करत असतात. दोघे जण एकमेकांबरोबर खूपच जास्त सुंदर दिसत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता मामा म्हणत असतात, अरे वा वा, एकदम बढिया, तुम्ही दोघांनी काय इथे पोजेस दिलेत, म्हणजे काही लोक तर तुम्हाला दोघांना एकत्र बघून पूर्णपणे जेलेस होणार आहेत, नाही का अंजली? त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता कपल शूट करत असताना दोघे जण ॲज अ कपल म्हणून खूपच जास्त छान पोजेस देतात आणि खूप सुंदर दिसत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, पंकज म्हणत असतो, ठीक आहे सर, तुम्ही आम्हाला आता पुरेसे फोटोज दिलेले आहेत आणि खूप छान दिसतंय तुम्ही दोघे जण एकत्र. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता पंकज म्हणतो की चला आता फोटोशूट झालेला आहे, आपण इंटरव्ह्यूला सुरुवात करूया. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता पॉडकास्टला सुरुवात करत असताना पंकजने आपल्या स्वतःचं नाव, चॅनलचं नाव हे व्यवस्थितरित्या सांगितलेलं असतं आणि त्यानंतर इथे अर्णवची ओळख करून दिलेली असते की आपण कुणाचा इंटरव्ह्यू घेतोय. तर इथे अर्णव राजेशिर्के म्हणजे सात्विक फॅशनचे सीईओ, ओनर, त्याचबरोबर कितीतरी मुलींच्या मनातला राजकुमार अशी त्याची आता ओळख करून दिलेली असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णव राजेशिर्के आणि त्याचबरोबर ईश्वरी राजेशिर्के हे दोघे जण आता आपल्या बरोबर आहेत आणि आज आपण त्यांचा कपल इंटरव्ह्यू घेणार आहोत. तेव्हा इथे पंकज म्हणत असतो की सर, म्हणजे तुम्ही दोघे जण कसे भेटलात, तुमचं लग्न कसं झालं, या सगळ्या गोष्टी आहे ना लोकांना तुमच्याबद्दल जाणून घ्यायच्या आहेत, म्हणजे लोक खूपच जास्त उत्सुक आहेत तुमच्याबद्दल जाणून घेण्यासाठी. त्यामुळे आधी आपण एक गेम खेळूया की हे गोष्ट कोण करतं असं प्रश्न विचारल्यानंतर हे ॲरो तुम्ही एकमेकांकडे दाखवायचे आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, पंकज म्हणत असतो की सर, तुमच्या दोघांमध्ये भांडणाला सुरुवात कोण करतं? तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरी दोघे जण एकमेकांकडे ॲरो दाखवत असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, दुसरा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे टिपिकल प्रश्न की तुमच्या दोघांमध्ये घोरतं कोण? तेव्हा इथे आता अर्णव ईश्वरीकडे ॲरो करतो. तेव्हा ईश्वरी म्हणते काय सर? तेव्हा अर्णव म्हणतो नाही, आमच्या दोघांमध्ये कुणी घोरत वगैरे नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता पंकज विचारतो की तुमच्या दोघांमध्ये जास्त बडबड कोण करतं? तेव्हा अर्णव ईश्वरीकडे ॲरो करतो, तर ईश्वरी हसायला लागते. त्यानंतर तुमच्या दोघांमध्ये जास्त फुडी कोण आहे? तेव्हा इथे अर्णव आणि ईश्वरी दोघे जण विचार करत असतात. तेव्हा इथे अर्णव ईश्वरीकडे दाखवतो, तेव्हा ईश्वरी ते मान्य करते, कारण तिला माहिती आहे की अर्णव किती डाएट कॉन्शियस आहे ते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे दोघांचाही आता तो गेम खेळून झालेला असतो. पंकज म्हणतो की ठीक आहे, आता आपला गेम झालेला आहे. त्यानंतर